Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. संगमनेर शहराजवळील कासारा दुमालामधील तरुण अजिंक्य रंगनाथ सावंत यानं आमच्या रस्त्याचं काम कधी पूर्ण करणार असं उपसरपंच अमोल एकनाथ वाळके यांना विचारलं, तर आम्हाला तू कोण विचारणारा असं म्हणून उपसरपंच अमोल वाळके यांनी दीपक सुदाम वाळके, निलेश शिवाजी वाळके, संकेत मल्हारी वाळके हे सर्वजण राहणार कासारा दुमाला यांना बोलावून घेऊन अजिंक्य रंगनाथ सावंत याच्यावर लोखंडी रॉडनं जीवघेणा हल्ला करून जबर जखमी केलाय. हा सर्व प्रकार हॉटेल मानस समोर घडलाय. तर मद्यधुंद अवस्थेतील त्या व्यक्तींनी अजिंक्य सावंत याला बेदम मारहाण केली. त्याच्या डोक्याला जबर मार लागला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मारहाण करणाऱ्या सर्व आरोपींना अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी अजिंक्य वाळके याची बहीण आदिती शिंदे आणि भाऊ यांनी केली आहे.
माझं नाव अजिंक्य रंगनाथ सावंत, कासारा दुमाला सावंत इथं मी रहिवासी. काल संध्याकाळी साडे अकरा ते पावणे बाराच्या दरम्यान माझ्यावर जीवघेणा हल्ला झाला. त्या हल्ल्याचा मुख्य कारणीभूत अमोल एकनाथ वाळके हा कासारवाडी गावातील उपसरपंच आहे. मारण्याचे कारण असे की आमच्या सावंत वस्तीवर येणारा जो रस्ता आहे तो रस्ता एकदम चिखलमय झालेला आहे. त्या रस्त्याने वयोवृद्ध माणसांना येता येत नाही, मुलांना येतात नाही, शाळेकरी मुलांना, चाऱ्यावाले चारेवाले पण येतात त्यांना येता येत नाही, पडतात. त्याचा जाब विचारला की दीड वर्ष झालं तुम्हाला आम्ही रस्ता लिहून दिलाय तर तुम्ही का केला नाही अजून? तर म्हणे निधी शिल्लक नाही, ग्रामपंचायतमध्ये आम्ही काय रस्ता करणार नाही, सध्या आम्हाला टाइम नाही, आणि तू कोण विचारणारा आम्हाला हे. या कारणावरतून चार पाच गावगुंड गोळा करून रॉडने आणि लाथाबुक्क्याने खूप जबर मारहाण केली. त्याच्यामध्ये नाव होते निलेश शिवाजी वाळके, दीपक सुदाम वाळके, संकेत मल्हारी वाळके आणि अमोल एकनाथ वाळके हे चौघ जण होते. तर देशाचा प्रथम नागरिक म्हणून काही विचारण्याचं कोणाला संधी आहे की नाही हे पोलीस प्रशासनाने सांगावं.
अकरा वाजता मी मानस हॉटेल पाशी गेलो होतो, तेव्हा माझा भाऊ अजिंक्य रंगनाथ सावंत आणि माझे चुलत चुलते वगैरे तिथं होते. कारण वाढदिवस असल्या कारणाने सगळे जमा झालते. मी काही कारणास्तव बाहेर चाललो होतो, पण मी त्यांच्यापाशी थांबलेलो होतो. तर तेव्हा मी थांबलेलो होतो तिथं अमोल वाळके उपसरपंच होते. तर माझा भाऊ त्यांना विचारलं होतं रोड बद्दल काही गोष्टी, तर ते बोलले की रोड आम्ही आमचं बघू, तुम्ही कोण गेले सांगणार वगैरे असं बोलला तो. मग त्याच्यानंतर मग त्यांनी घरी जाऊन मुलांना आणून गाडीमध्ये हत्यार वगैरे आणून माझ्या भावाला मारहाण केलेली. त्याच्यानंतर मग माझ्या भावाला चुलत चुलत्यांनी हॉस्पिटलला ऍडमिट केलेलं.
ही घटना कोणत्या गावात घडली आणि
ही घटना कासारा मला.
तुम्ही तिथे उपस्थित होते का?
हो, मी तिथे उपस्थित होतो. मानस हॉटेल पाशी, अकोला रोड, बर्फ कारखाना शेजारी रात्री अकरा वाजता घटना आलेली.
तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी फक्त न्याय भेटला पाहिजे. तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. नाही झाला तर आम्ही प्रांत कार्यालयापर्यंत जाऊ. असे गुंड आम्हाला उपसरपंच नकोय, आम्हाला पदावर नकोय, आम्हाला चांगले सुशिक्षित उपसरपंच सरपंच पाहिजे, काम करणारे पाहिजे.
पदावर नकोय आम्हाला असे गुंड.
असे लुटमाट करून आम्हाला सरपंच या गावाला नकोच. आम्ही आम्ही आतापर्यंत कसे दिवस काढतोय आम्हाला माहिती.
गुंड सरपंच जर गावात असेल तर
काही ठिकाणी रोड झालेले, आमचे रोड अजूनपर्यंत नाही. रोडचे काही पाईपलाईनचे काम चालू असताना खड्डे वगैरे पाडून ठेवलेले, ते खड्डे सुद्धा यांच्या बुजवले नाही ग्रामपंचायतच्या माणसाकडून. कशाला ते पाईपलाईन वगैरे करायची, कामाच होती नाही क्लिअर.
काम होत नसेल तर यांनी राजीनामा द्यावा ना.
आज आमच्या आज आमच्या घरापाशी कमरा एवढा खड्डा आहे. काही कोणाला झालं तर ग्रामपंचायत जबाबदार राहणार आहे या गोष्टींना? आम्हाला न्याय भेटला पाहिजे. ओके.
रात्री काही कार्यक्रम असल्या कारणाने माझा भाऊ अजिंक्य रंगनाथ सावंत हा कार्यक्रमाला गेला होता. तर तिथे गावचे उपसरपंच वगैरे भरपूर असे सदस्य उपस्थित होते. तर एक बोलण्याच्या चर्चेमधून त्यांचा विषय चालू होता. तर माझ्या भावाने फक्त त्यांना विचारणा केली की चार वर्ष झाले आमचं रोडचं काम वगैरे होत नाहीये, तर तिथून येण्या जाण्यासाठी आता पावसाचा आम्हाला खूप प्रॉब्लेम होतोय, लहान मुलांना यावं जावं लागतंय, वृद्धांना यावं जावं लागतंय, पडतात ते लोक, तर तुम्ही आमचं रस्त्याचं काम लवकर करा नाही का. पण त्यांनी तिथे त्या नशेच्या अवस्थेत असल्यामुळे त्यांनी माझ्या भावाला उलटी शिवीगाळ केली की आम्ही, तू कोण आहे आम्हाला सांगणार, आमचं आम्ही बघू, आम्हाला काम करायचे की नाही, असं तसं भरपूर त्यांनी शिवीगाळ वगैरे केली. तर हे सगळं प्रकरण झालं असता तर माझा भाऊ जेव्हा घरी निघाला कार्यक्रमामधून तर गेट मधून त्याला बाहेर ओढण्यात आलं, गेट गेट मधून ओढण्यात आलं आणि घरी जाऊन मुलांना ते घेऊन आले, रॉड वगैरे असे शस्त्र ते घेऊन आले आणि रॉड वगैरे आणले त्यांनी. गेट मधून बाहेर ओढल्यावर त्यांनी लगेच त्याला मारहाण सुरू केली. एका गावचे उपसरपंच अमोल वाळके यांनी त्या चार पाच साथीदारांना बोलवलं होतं. त्यामध्ये तो दीपक वाळके त्यांचा साथीदार होता, त्याने त्याच्या डोक्यावर रॉड मारून त्याला जबरदस्त मारहाण केली. तो पूर्ण रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला होता. तर माझ्या वडिलांना जाऊन आता फक्त पाच वर्ष झालेले, तर असं ते त्यांचं काही कडेल असेल ते माहित नाही आम्हाला, पण एक आमची समस्या त्यांच्या पुढे मांडली, पण ते उलट त्यांनी सहकार्य करायला पाहिजे गावकऱ्यांना. तुम्हाला पद कशासाठी दिले? काहीतरी काम करण्यासाठी दिलेले तुम्हाला हे असं. आणि वय काय त्याचं, त्याचं वय काय, तुमचं वय काय? तुम्ही त्याच्यावर सोल्युशन काढलं पाहिजे. तुम्ही असं मारहाण नाही केली पाहिजे. आज तो कुठे हॉस्पिटलला सिरियस आहे, आयसीयू मध्ये ऍडमिट आहे. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, बाकी आम्हाला काहीच माहित नाही. त्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. जर त्यांना अटक झाली नाही, तीनशे सात गुन्हा त्यांच्यावर जर दाखल झाले नाही, तर आम्ही इथंच उपोषण करू. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
ही घटना अकोले रोडवरील हॉटेल मानस समोर घडली आहे. अनेक दिवसांपासून त्यांनी ग्रामपंचायतीकडे रस्त्याची मागणी केली होती. याचीच विचारणा केली असता उपसरपंच अमोल वाळके यांनी जबरी मारहाण केली आहे. त्या मारहाण करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी सावंत यांनी केली आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास शहर पोलीस करतायत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.